हॅलो मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, मी तुमच्यासाठी एक खास असा juice घेऊन आली आहे. त्याचे अनेक फायदे आहेत, केस वाढवण्यासाठी, स्किन टाईट करण्यासाठी असे अनेक फायदे आहेत. तर मंडळी, मी इथं साहित्य घेतलेत, बघू शकता. आवळा घेतले, तीन चार बारीक कापून घेतलेत, पुदिना पाला घेतलाय, गाजर घेतलंय, का बारीक चिरून घेतलंय, त्याला पण अद्रकचा एक तुकडा घेतलाय मोठावाला, बीटरूट घेतलंय दोन आणि एक लिंबू घेतलाय. चला तर मंडळी, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मिक्सरच्या जार भांड्यामध्ये आपण हे मिश्रण मस्त बारीक वाटून घेऊ. हे सर्व आता आपण मिक्सर जारमध्ये बारीक वाटून करून घेऊ. हे बघा मंडळी, अशा प्रकारे आपण बारीक वाटण करून घेतलंय. त्यात त्यात आता आपल्याला आपण एक लिंबू घेतलेला त्यात पिळून घ्यायचंय. आणि ह्या मिश्रणाला मस्त एकजीव करून घ्यायचंय. आपला juice बनवून तयार आहे. आता आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे मस्त, त्यात एक चमचा आपण घेतलेलं वाटण टाकायचंय. पाणी, दोन तीन बर्फाचे तुकडे. अशा प्रकारे आपला juice बनवून तयार आहे. उरलेलं मिश्रण आपण आईस क्यूब बनवून रोजही हा एक आईस क्यूब पाण्यात टाकून पिऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला सर्व मिश्रण एकजीव करून या आईस क्यूबच्या भांड्यात भरून फ्रीजरमध्ये सेटअप करायला ठेवायचे. तुम्हाला जर ही माझी सोपी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.